आता मला सांगा, मध्यंतरी अशोक पवारांच्या मुला संदर्भात जो काही प्रकार झाला, हे खरं आहे का रंगवलेलं प्रकरण आहे?
सर हो का, तो जो मुलगा आहे भाऊसाहेब कोळपे, तो माझा मित्र आहे जवळचा, म्हणजे
ज्यांनी केलं त्यांनी.
ओळख आहे, चांगली ओळख आहे. तोही मुलगा एक वर्षापासून तो कुणाचा कार्यकर्ता आहे? सन्माननीय श्री अशोक बापूचा कार्यकर्ता आहे. 1-1.5 वर्षापासून म्हणजे ते स्वतः ऋषिराज सोबत रातून दिवस एकत्र हिंडत येतं. सुजाता बाबी बरोबर ते शिरूरला होते प्रचारादरम्यान. आणि विशेष म्हणजे पोल एजंट ते मी अमोलजी कोले साहेबांच्या टायमिंगला पोल एजंट होते. आणि त्या टायमिंगला राहू तुम्ही कसं काय म्हणू शकता ना की बाबा हे राजकीय किंवा वाघोली कनेक्शन, हे कसं मान्य करू सर? तुम्ही सत्यता अजून थोड्या दिवसात पुढे येईल. टाइम्स नाव इंडियाने पण त्याच्याविषयी सत्यता केली की त्याचा राजकीय कसलाही नाही, परंतु बापूंनी केवळ राजकीय स्वार्थ मिळवण्यासाठी त्या ठिकाणी काय केलेलं आहे की त्या गोष्टी रंगवलेल्या आहेत.
असं घडलं नाही पाहिजे.
अहो सर, कोणाच्याच मी त्या गोष्टीचा जाहीर निश्चित करतो. ऋषिराज पवार हा काय सामान्य आयऱ्या पोरगा नाही, तो सन्माननीय आमदार अशोक बापूंचा पोरगा आहे आणि आमच्या बंद पडलेल्या घोडगंगा सहकारी सरकार कारखान्याचा तो विद्यमान चेअरमन आहे. त्याच्याविषयी ही घटना घडली पाहिजे, पण त्या घटनेची एक सखोल चर्चा चौकशी व्हावी. अशोक बापूंनी काय सांगितलं किंवा त्याला गृहमंत्री जबाबदार आहेत किंवा गृहमंत्र्यावरती त्यांनी त्या गोष्टी केल्या. मी पोलीस यंत्रणेला आणि गृहमंत्र्यांना पण हात जोडून विनंती करतो की बा ती सत्यता समाजापर्यंत येऊ द्या आणि ती लवकर आली पाहिजे. मी आपल्या पत्रकार बांधवून तुम्हाला पण विनंती करतो की ती सत्यता लवकरात लवकर समाजामध्ये पोहोचवा. काय होतं, ज्या वेळेस ना असत्य ज्यावेळेस सत्य ज्यावेळेस उमऱ्यापर्यंत असतं तर त्यावेळेस असत्य अख्ख्या गावभर हिंडून आलेलं असतं. असा तो घडलेला प्रकार आहे साहेब.
काय तुम्ही काय सांगाल, काय परिस्थिती, कोणाची हवा?
हवा तर माऊली आबा कटक्यांचीच आहे. अशोक पवारांनी हा सहकारी साखर कारखाना आमचा जो भावाचा तो बंद पाडलेला आहे. आणि सांगायचं विशेष म्हणजे या गावाचा एक सुपुत्र आम्हाला गद्दार म्हणतोय, तोच पहिला मनसेमध्ये गेला होता, त्यांनीच गद्दार केली. बाळासाहेब जिवंत असताना तो मनसेमध्ये गेला होता आणि आम्हाला गद्दार म्हणतोय. गद्दार हा पोपट शेलार आहे, पहिला गद्दार हा पोपट शेलार आहे. त्याच्या मागं शिवसेनेचं कुत्रू राहिलं नाही आणि त्यामुळं विजय हा माऊली आबा कटक्यांचाच आहे. सबसे हटके माऊली आबा कटके.
अशोक पवारांना नाराज का? अशोक पवारांना नाराज का?
अशोक पवारांनी कारखाना बंद केला, घराघरात भांडणं लावली आणि 0 रुपयाचं काम आहे. त्यामुळं ही जनता अशोक पवार सोबत नाराज आहे.
मतदारसंघामध्ये हवा कोणाची?
आमच्या मतदारसंघात माऊली आबा कटक्यांचीच हवा आहे, कारण की 600 कामगारांना 6 महिने झालं काय वर्ष 2 वर्ष झालं पगार सुद्धा नाहीत. पोरांनी एवढे संप करून सुद्धा त्यांचा काय उपयोगच नाही झाला. त्यामुळं अशा माणसाला कशासाठी निवडून द्यायचं? कारण की या भागात एवढा ऊस आहे की माप नाही, दोन कारखाने चालताना एवढा ऊस आहे. मग पहिल्या स्टार्टला कारखाना चांगल्या पद्धतीने चालला होता आणि यांनी पैसे खायला सुरुवात केल्यापासून फार डायरेक्ट विकूनच टाकला. आज अजितदादावर आरोप करतात की बा अजितदादांनी कर्ज दिलं नाही, पण इथं जर तुमच्या सातबाऱ्यावर जागाच नाही कर्ज काढायला तर कर्ज अजितदादा तरी कुठून देईन? त्याच्यामुळं अशोक पवारला संपूर्ण तालुक्याच्या जनतेने नाकारलेलं आहे. आज त्या अशोक पवारचे फोटो जागजागी बॅनर काढून शरद पवारांचे फोटो लावतात. आता पवार साहेबांचे फोटो लावले काय आणि कोणाचा लावला काय, काही फायदा होणार नाही त्याचा, एवढं मी जाहीरपणे सांगतो.
अशोक पवारांनी तालुक्याचा विकास केलाय, रस्ते, पाणी, आरोग्य हे प्रश्न सोडवले.
अजिबात त्यांनी विकास केलेला नाही, त्यांनी फक्त त्यांच्या घरचाच विकास केलाय. शिरसगाव काट्याला 100 एकर जमीन घे, इकडं कारखाना उभा कर, काही विकास जनतेचा काही विकास केलेला नाही, त्यांनी त्यांचाच फायदा केलेला आहे. मी माझी ओळख म्हणून सांगतो, मी शिरसगाव काट्याचा माजी सरपंच आहे, MS Kadam. मी स्टार्टला कारखान्याला ओपनिंगला कारखान्याचं कॉन्ट्रॅक्ट घेतलं होतं, त्याचे सुद्धा पैसे त्यांनी अजून दिले नाहीत. मी कारखान्यावर उपोषण केलं पण त्या उपोषणचा माझा काही फायदा झाला नाही. त्यांनी प्रशासनाला दाब टाकून आमचं उपोषण सुद्धा मोडीत कळत आणलं. त्याच्यामुळं आम्ही तर मतदान करणारच नाही, पण जनता सुद्धा करणार नाही, एवढं जाहीरपणे सांगतो.
भाऊ, कोणाची हवा?
माऊली आबाची.
का बरं माऊली आवाज?
माऊली आबा हे नेतृत्व आता चालूला तरुणांच्या पाठीमागे आणि तरुणांना सहकार्य करणारे हे माऊली आबा आहे. त्याच्यामुळे माऊली आबाच निवडून येणारे ही काळ्या दगडावली रेस आहे.
कोणाची हवा?
माऊली आबा.
का बरं?
एक तरुणांचा चेहरा म्हणून माऊली आबाला आमची पसंती राहील.
आपण पाहतोय या मतदारसंघामध्ये अशोक पवार विरुद्ध माऊली कटके असा सामना होतोय. पाठीमागे आपण पाहतोय हा पवार साहेबांचा फ्लेक्स लावलेला आहे. वास्तविक या ठिकाणी त्यांच्या पक्षाचे उमेदवार अशोक पवार आहेत, त्यांचाही त्या ठिकाणी फोटो असणं आवश्यक होतं. तिथं लोक असं सांगतायत की अशोक पवारांचे फोटो असलेले फ्लेक्स काढून टाकलेत आणि पवार साहेबांचा फोटो असलेले फक्त फ्लेक्स लावले. अशा प्रकारचे फ्लेक्स लावण्यामागचं नेमकं गौडबंगाल काय आहे हे आपल्याला माहीत नाही, परंतु एकंदरीत या मतदारसंघामध्ये निवडणुकीमध्ये रंगत जोरात येणार हे मात्र निश्चित. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Shirur.